सी पी राधाकृष्णन यांनी आज देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे. राष्ट्रपती भवनामध्ये हा संपूर्ण सोहळा पार पडलेला आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. ajit pawar यांनी मात्र या शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवली आहे. एनडीएच्या घटक पक्षांच्या प्रमुखांना उपराष्ट्रपतींच्या शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलंय, तरी सुद्धा ajit pawar मात्र या सोहळ्याला अनुपस्थित राहिले. दरम्यान पूर्वनियोजित कार्यक्रमांमुळे ajit pawar गैरहजर राहिल्याचं राष्ट्रवादीनं सांगितलंय.
शेवटी प्रत्येक पक्षाचा विषय असतो, दादांचे अगोदरचे कार्यक्रम असतील किंवा त्यांचे शेवटी प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब आणि अजितदादा हे आमच्या पक्षाचे खूप मोठे तिन्ही नेते आहेत. त्यामुळे तिघांनी विचारविनिमय करून ठरवलं असेल आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेल साहेब हे शपथविधी सोहळ्यासाठी जाणार आहेत.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी, दिल्लीवरून आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आणि त्याचबरोबर मुंबईमधून आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. आपण सुरुवातीला दिल्लीमध्ये जाणार आहोत. दिल्लीमध्ये सुंदर असा हा सोहळा पार पडलेला आहे. उर्वशी, यावेळेला एकनाथ शिंदे उपस्थित होते, मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते, मात्र ajit pawar उपस्थित नव्हते. हा संपूर्ण सोहळा संपन्न झालेला आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच काही वेळापूर्वी पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी शपथ घेतली. जे राष्ट्रपती आहेत देशाचे द्रौपदी मुर्मू यांनी जे आहे त्यांची शपथ त्यांची शपथ त्यांच्याकडून घेतली गेली. मात्र जेव्हा एका ठिकाणी सगळ्या एन डी ए घटक पक्षांना निमंत्रण दिलं गेलेलं, खास निमंत्रण दिलं गेलेलं आणि त्यांना उपस्थित राहण्याचं कुठे ना कुठे गरजेचं होतं, अशाच वेळेस आपण हे बघतो की एक उपमुख्यमंत्री म्हणजेच एकनाथ शिंदे हे राजधानी दिल्लीत उपस्थित होते, या सोहळ्याला उपस्थित होते, मात्र ajit pawar कुठे ना कुठे अनुपस्थित होते आणि म्हणूनच राजकीय वर्तुळात ह्याची चर्चा सुरू आहे. नेमकं का अनुपस्थित राहिले, कोणत्याही कितीही टाईट शेड्यूल असावं, मात्र हे उपराष्ट्रपतीचा सोहळा खूप महत्त्वाचा आहे. मुळात एक प्रोटोकॉलचा भागही आहे की एन डी ए घटक पक्षांचे सगळे लीडर्स इथे आमंत्रित होते आणि सगळे उपस्थितही होते, मग ते उपमुख्यमंत्री म्हणा वेगवेगळ्या राज्याचे किंवा उप किंवा मुख्यमंत्री म्हणा. पण महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री devendra fadnavis जे आहेत उपस्थित होते, एकनाथ शिंदे उपस्थित होते, मात्र ajit pawar अनुपस्थित होते. त्याला घेऊन अजून कोणतं कारण आलं नाहीये, पण हेच सांगितलं सांगण्यात येत आहे की त्यांचे वेगळे वेगळे काही स्केड्यूल्स आहेत. रायगडच्या दौऱ्यावर ते असणार आहेत जिथे सुनील तटकरे स्वतः असणार आहे, पण फर्स्ट हाफला सुद्धा राजधानी दिल्लीत येता आलं असतं आणि हा सोहळा कुठे ना कुठे अटेंड करण्यात आलं असतं, हेही लोकांचं सांगणं आहे.
अगदी हम्म हम्म अगदी उर्वशी, आणि त्या संदर्भात आपण जाणार आहोत मुंबईमध्ये आमच्या आपल्या प्रतिनिधी सीमा आडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिले, मात्र ajit pawar उपस्थित राहिलेले नाहीयेत. अनेक कारणं राष्ट्र समोर येत आहेत, राजकीय वर्तुळामध्ये त्याच्यामध्ये चर्चा होते. राष्ट्रवादीने सांगितलेले त्यांचे पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत आणि त्यामुळे ajit pawar तिथे पोहोचले नाहीयेत. मात्र आतली बातमी नेमकी काय आहे, काय नेमकं कारण होतं की ajit pawar तिथे गेले नाहीत?
अ, नक्की श्वेता, खरं तर कालपर्यंत जी माहिती ajit pawar यांच्या कार्यालयाकडनं देण्यात आलेली होती की आजच्या या शपथविधी सोहळ्यासाठी ajit pawar हे दिल्लीला जाणार आहेत. खरं तर आज सकाळीच ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत ते दिल्लीला पोहोचणार होते. मात्र ऐनवेळी ajit pawar यांनी कुठेतरी या शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. ajit pawar यांच्या सध्या काही महत्त्वाच्या बैठका सह्याद्री अतिथीगृहावरती सुरू आहेत आणि खरं तर त्यांचा जो दौरा आहे, रायगडचा जो नियोजित दौरा आहे तो पाच वाजता असताना म्हणजे त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत होतं की सकाळी ते दिल्लीला जाऊन मग रायगडच्या दौऱ्यावरती जातील अशी माहिती मिळत होती. मात्र ऐनवेळी ajit pawar दिल्लीला न गेल्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चांना तोंड फुटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जी घटना घडलेली होती म्हणजे I P S अधिकाऱ्यांशी त्यांचा जो फोनवरून जो संवाद झालेला होता तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ajit pawar हे काहीसे बाजूला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. प्रकृतीचे कारण देत ते या सगळ्या प्रकरणातून बाहेर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि कुठेतरी याच कारणामुळे आज देखील ते या शपथविधी सोहळ्यापासून ते कुठेतरी लांब आहे का असा एक सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. कारण काल रात्रीपर्यंत त्यांच्या कार्यालयाकडनं हीच माहिती दिली जात होती की सकाळी ajit pawar दिल्लीला जाणार आणि दिल्लीला जाऊन मग ते रायगड जिल्ह्याला जिल्ह्याच्या दौऱ्यावर जातील.
अगदी हम्म हम्म
मात्र आता आपण पाहतोय की Ajit पवारांनी कुठेतरी पाठ फिरवलेली आहे आणि या त्यांच्या अनुपस्थितीमुळे पुन्हा एकदा वेगवेगळ्या चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या पक्षाकडनं जी माहिती दिली जाते त्यानुसार की ajit pawar यांचे काही पूर्वनियोजित बैठका होत्या, पूर्वनियोजित काही कार्यक्रम होते आणि त्यामुळे ते कुठेतरी गेले नाही.
अगदी हम्म अगदी
मात्र पक्षाचे इतर जे प्रमुख नेते आहेत ते कुठेतरी शपथविधी सोहळ्याला होते, त्यामुळे ajit pawar हे गेले नाही असं सध्या तरी सांगण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद उर्वशी आणि सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.